नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या सामान्य विज्ञान विषयातील आरोग्य व रोग या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. संसर्गजन्य रोग व असंसर्गजन्य रोग. जे रोग दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक याद्वारे पसरतात त्यांना संसर्गजन्य रोग म्हणतात. उदाहरणार्थ क्षय, कावीळ, अतिसार, विषमज्वर, पटकी इत्यादी. जे रोग संसर्गातून किंवा संक्रमणातून पसरत नाहीत त्यांना असंसर्गजन्य रोग म्हणतात. उदाहरणार्थ कर्करोग, मधुमेह, हृदयविकार इत्यादी. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, वेगळा शब्द ओळखा. यातील पहिला गट आहे हिवताप, कावीळ, हत्तीरोग आणि डेंग्यू. यातील वेगळा शब्द आहे कावीळ. इतर रोग हे डास या वाहकामुळे होतात, तर कावीळ हा दूषित पाण्यामुळे होतो. दुसरा गट आहे प्लेग, एड्स, कॉलरा आणि क्षय. यातील वेगळा शब्द आहे एड्स. इतर रोग हे संसर्गजन्य रोग आहेत, तर एड्स हा संसर्गजन्य रोग नाही. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, एक ते दोन वाक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, संसर्गजन्य रोग पसरविणारे माध्यम कोणकोणते? उत्तर, दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक जसे कीटक व प्राणी हे संसर्गजन्य रोग पसरविणारे माध्यम आहेत. दुसरा प्रश्न आहे, असंसर्गजन्य रोगांची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील? उत्तर, हर्निया, मूळव्याध, अपेंडिक्स, संधिवात, अर्धांगवायू, मोतीबिंदू, अर्थरायटिस ही काही असंसर्गजन्य रोगांची नावे सांगता येतील. तिसरा प्रश्न आहे, मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे कोणती? उत्तर, रक्तातील इन्सुलिनचे प्रमाण कमी झाल्यास मधुमेह होतो, तर हृदयाच्या स्नायूंना रक्ताचा पुरवठा होत नाही तेव्हा हृदयाला पोषक द्रव्यांचा आणि ऑक्सिजनचाही पुरवठा होत नाही, यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, तर काय साध्य होईल, तर काय टाळता येईल किंवा कोणत्या रोगांना आळा बसेल? यातील अ, पाणी उकळून व गाळून पिणे. उत्तर, पाणी उकळून व गाळून पिल्यास दूषित पाण्यामुळे होणारे कावीळ, अतिसार, पटकी, विषमज्वर हे आजार होणार नाहीत. यातील आ, धूम्रपान मद्यपान न करणे. उत्तर, धूम्रपान व मद्यपान न केल्यास यामुळे उद्भवणारे कर्करोग, यकृताचे होणारे आजार टळतील.
यातील ई नियमित व संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे. उत्तर, नियमित संतुलित आहार घेतल्याने व व्यायाम केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढेल व कर्करोग व अन्य आजारांपासून शरीराचे रक्षण होईल. यातील शेवटचा प्रश्न, रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली? उत्तर, रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली तर रक्तामार्फत पसरणाऱ्या एड्स, कावीळ यांसारख्या रोगांपासून आपला बचाव होईल. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे द्या. दिलेला परिच्छेद प्रथम पाहूयात. गौरव तीन वर्षांचा आहे. तो व त्याचे कुटुंबीय साधारण वसाहतीत म्हणजे झोपडपट्टीत राहतात. सार्वजनिक शौचालय त्याच्या घराजवळच आहे. त्याच्या वडिलांना मद्यपानाची सवय आहे. त्याच्या आईला संतुलित आहाराचे महत्त्व नाही. या परिच्छेदावरील पहिला प्रश्न आहे, वरील परिस्थितीत गौरवला कोणकोणते आजार उद्भवू शकतात? उत्तर, सार्वजनिक शौचालय घराजवळच असल्याने गौरवला कॉलरा, कावीळ, विषमज्वर, अतिसार हे आजार होऊ शकतात. तसेच झोपडपट्टीच्या वातावरणात गौरवला डेंग्यू, क्षयरोग होण्याचाही धोका आहे. दुसरा प्रश्न आहे, त्याला किंवा त्याच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल? उत्तर, गौरवच्या पालकांना उत्तम आरोग्याचे महत्त्व पटवून द्यावे लागेल. त्यासाठी त्याच्या वडिलांना व्यसनमुक्ती केंद्रामार्फत मदत मिळवून देऊ शकतो आणि आईला संतुलित आहाराचे आणि स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊ शकतो. तिसरा प्रश्न आहे, गौरवच्या वडिलांना कोणता आजार होण्याची शक्यता आहे? गौरवच्या वडिलांना मद्यपानाचे व्यसन आहे, त्यामुळे त्यांना कर्करोग व हृदयविकाराचा आजार होऊ शकतो. स्वाध्यायातील सहावा प्रश्न आहे, खालील रोगांवरील प्रतिबंधात्मक उपाय लिहा. यातील पहिला आजार आहे डेंग्यू. यावर प्रतिबंधात्मक उपाय आहे, डेंग्यू हा आजार एडिस इजिप्ती या डासांमुळे होतो. हे डास साठलेल्या पाण्यात तयार होतात, त्यामुळे असे पाण्याचे साठे नष्ट करावेत. तसेच डासांना मारण्यासाठी औषध फवारणी करावी. दुसरा आजार आहे कर्करोग. कर्करोगापासून प्रतिबंध करण्यासाठी धूम्रपान, तंबाखू, गुटखा, मद्य यांचे सेवन करू नये. संतुलित आहार घ्यावा, नियमित व्यायाम करावा, जंक फूडचे सेवन कमीत कमी करावे.
स्वाध्यायातील सातवा प्रश्न आहे, महत्त्व स्पष्ट करा. यातील अ संतुलित आहार. संतुलित आहारामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यामुळे अनेक संसर्गजन्य रोगांपासून शरीराचा बचाव होतो. तसेच आजार झाल्यास चांगली रोगप्रतिकारक शक्ती असल्यास रोगाशी लढण्याची ताकद मिळते. नियमित संतुलित आहार घेतल्याने कर्करोग, हृदयविकार यांसारख्या जीवनशैलीशी निगडीत आजारांपासून आपला बचाव होतो. यातील आ व्यायाम किंवा योगासने. नियमित व्यायाम व योगासने केल्यास मधुमेह, हृदयविकार या आजारांपासून शरीराचे रक्षण होते. नियमित व्यायामामुळे शारीरिक व मानसिक तणाव नियंत्रणात राहतो. स्वाध्यायातील आठवा प्रश्न आहे, यादी करा. यातील पहिला प्रकार आहे विषाणूजन्य रोग. कावीळ, dengue, rabies, swine flu, AIDS हे विषाणूजन्य रोग आहेत. दुसरा प्रकार आहे जीवाणूजन्य रोग. क्षय, अतिसार, पटकी, प्लेग, कुष्ठरोग, विषमज्वर हे जीवाणूजन्य रोग आहेत. तिसरा प्रकार आहे कीटकांमार्फत पसरणारे रोग. डेंग्यू, मलेरिया, हिवताप, हत्तीरोग, प्लेग हे कीटकांमार्फत पसरणारे रोग आहेत. चौथा प्रकार आहे अनुवंशिकतेने येणारे रोग. यामध्ये कर्करोग, मधुमेह, हृदयविकार या रोगांचा समावेश होतो. स्वाध्यायातील नववा प्रश्न आहे, कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार पद्धतीविषयी माहिती लिहा. उत्तर, कर्करोगाचे निदान करण्यासाठी tissue diagnosis, C T scan, M R I scan, mammography biopsy इत्यादी तंत्राचा वापर करण्यात येतो. तर उपचारांमध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या प्रचलित पद्धतींबरोबरच रोबोटिक सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी अशा उपचार पद्धती वापरल्या जातात. स्वाध्यायातील दहावा प्रश्न आहे, तुमच्या घरी असणाऱ्या औषधांची नावे व त्यातील घटक लिहा व त्यांची यादी करा. मुलांनो, जेव्हा तुम्हाला विषाणू संसर्ग होऊन ताप येतो तेव्हा त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधात ॲसिटोमिनाफेन हा घटक असतो. आजारी पडल्यानंतर अंगदुखी, डोकेदुखी होते. त्या औषधांमध्ये पॅरासिटेमॉल किंवा आयबुप्रोफेन हा घटक असतो. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. मुलांनो, स्वाध्यायात दिलेले खालील तीनही उपक्रम तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या किंवा पालकांच्या मदतीने करायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आरोग्य व रोग या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.